ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. ज्योती गौंडाजे म्हणून आहेत, रत्नागिरीच्या आहेत ताई, पण आता सुरतला असतात, म्हणजे रत्नागिरी सॉरी रत्नागिरी हे त्यांचं माहेर आहे. तर ज्योतिताई म्हणतात, गेली सोळा वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि तुम्हाला सांगू म्हणतात, माझे चुलत काकू ज्या होत्या त्या चुलत काकूंच्या ह्याच्यानं संगतीनं मी आईंच्या मार्गात आले. चुलत काकू ज्या वे ज्या वेळेला पण रत्नागिरीला यायच्या, खूप आईंबद्दल भरभरून बोलायच्या म्हणतात, खूप अनुभव सांगायच्या. तर मला आईंचा आईंची ओढ लागली म्हणतात, आईंच्या मार्गात आले मी आणि खूप चांगल्या पद्धतीनं मी नित्योपासना करत होते म्हटल्या. असा फक्त नित्योपासना एवढाच माझा नेम होता आणि नामस्मरण एक सकाळी एक माळ आणि संध्याकाळी एक माळ एवढंच नामस्मरण मी करत होते आणि नित्योपासना नित्योपासना मला खूप आवडली म्हणतात. ज्यावेळेला काकू मला भजनाच्या चाली शिकवायच्या, बालोपासना वगैरे हे सगळं शिकवताना मला नित्योपासना खूप आवडलेली होती आणि मी ती सेवा सुरू केली म्हणतात. आणि ज्या वेळेला म्हणजे माझं लग्न ठरत नव्हतं म्हणल्या आणि त्या गोष्टीसाठी खरं तर मी सेवेत आलेले होते. लग्न ठरत नव्हतं माझं, शिक्षण झालेलं होतं म्हणल्या, ग्रॅज्युएशन माझं जे कंप्लीट झालं ते मावशीकडं पुण्याला कंप्लीट झालं म्हणल्या आणि मग मी रत्नागिरीला आई-वडिलांकडे नंतर आले. लग्न झालं सॉरी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं तरी लग्न ठरत नव्हतं, तर त्यामुळं मी जास्त करून आईंच्या मार्गात आले म्हणतात. आणि ज्या वेळेला दोन वर्ष झाली माझ्या सेवेला म्हणतात, म्हणजे हे होऊनसुद्धा मार्गात येऊनसुद्धा दोन वर्ष झाली तरीसुद्धा माझं कुठं लग्न ठरत नव्हतं, काही होत नव्हतं म्हटल्या. दोन वर्ष झाली तरीसुद्धा मला असं वाटायला लागलं की का आई असं करायला लागल्यात. मग मी काकूंना प्रश्न विचारायला सुरुवात केली, काकू आणि आता दोन वर्ष होत आली सेवेला, अजून कधी माझ्या मला एवढी स्थळं आली, एकसुद्धा स्थळ मला पसंत करत नाही आहे. तर काकू कायम म्हणायच्या, खूप चांगलं काहीतरी नशिबात असेल म्हणून आई परीक्षा घेत असतील, म्हणून आईनी वेळ लावला असेल, असं काकू बोलायच्या म्हणल्या. आईचा पण धीर खचत चाललेला होता. का तर जसं माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं होतं त्याच्यानंतर लगेच मला स्थळं बघायला सुरुवात झाली होती. मागं दोन बहिणी होत्या म्हणल्या. तर ह्याच्यामुळं खूप आईवडिलांना पण टेन्शन यायला लागलेलं होतं. आणि त्यात म्हणतात एक स्थळ आलं, एक स्थळ आलं, त्यांनी पसंत आहे वगैरे पण सांगितलं. असं सांगितल्यानंतर मला पण खूप आनंद झाला. र सव्वा दोन वर्ष तरी झालेली होती म्हणतात सेवेला आणि पसंत आहे, सगळं चांगलं होतं म्हणला. मु मुलगा पण चांगला जॉबला होता आणि स प्रायव्हेटमध्येच होता, पण चांगलं होतं म्हटलं, घरचं वगैरे सगळं व्यवस्थित होतं. तर आईवडिलांना पण खूप चांगलं वाटलं म्हणल्या. पण लग्न ठरलं तसं मला खूप अस्वस्थ वाटायला लागलं म्हटल्या.
तर मग मी म्हटलं असं का वाटायला लागलं आहे. मग मी काकूंना एकदा फोन केला, म्हटलं आईंचा फोटो आता लग्न ठरलं आहे, आईंचा फोटो मोठा घरी करून घ्यावा असं वाटायला लागलं आहे मला. आणि म्हणजे मी तर काही इथं नसणार आहे, पण आई सेवा करेल आईंची, फोटो वगैरे रोज पुसेल आणि घरी काहीतरी थोडंफार नामस्मरण वगैरे करेल. तर ठीक आहे म्हटल्या काकू. आणि त्यांनी म्हणजे त्यांनीच मला पुस्तकं वगैरे सगळं आईंची पाठवून द्यायच्या म्हटल्या. तर मी एक मोठा फोटो त्यांनी दिलेल्या फोटोवर एक मोठा फोटो करून तयार करून घेतला आणि घरी तो लावला म्हणतात. ज्या दिवशी साखरपुडा होता म्हणतात, साखरपुडा व्हायच्या आधी थोडा वेळ, म्हणजे व्हायच्या आधी थोडा वेळ सगळी तयारी वगैरे चाललेली होती ना, आम्ही पाटावर वगैरे बसलेलो होतो म्हणतात. आणि अचानक आईंचा फोटो वरनं खाली पडला आणि तो फुटला. मा माझा जीव इतका असा झरझरल्यासारखा झाला आणि बरेच दिवस मला असं अस्वस्थ वाटत होतं लग्न ठरल्यापासून पण. तर काकू वगैरे सुद्धा म्हणल्या की असं काही नाही गं, वाटत असेल बऱ्याच वर्षांनी आपलं लग्न ठरलंय, कोण कसे असेल, कोण कसं असेल, असं मनात विचार येतात आणि अस्वस्थ वाटतंय. आई पण तेच बोलली. आणि ज्यावेळेला आईंचा फोटो पडला आणि तो फुटला, त्याच्या काचा फुटल्या, त्यावेळेला माझं मन असं एकदम कचरल्यासारखं व्हायला लागलं. म्हणलं की नाही, काहीतरी तर गडबड आहे आणि हे लग्न व्हावं नाही असं वाटतंय काय आईंना, असं माझ्या मनात आलं एकदम म्हणल्या. आणि ते फोटो पडल्यावर सगळेजण हे झाले, एकदम नाराज झाल्यासारखे झाले. तर वडील माझे बोलले, नाही तो खिळाच जरा व्यवस्थित बसलेला नव्हता, ते फोटो लावतानाच मला ते जाणवलेलं होतं आणि त्यामुळे ते फोटो हे झालेलं आहे. पण मनात असं फार विचित्र यायला लागलेलं होतं म्हणल्या. आणि जे धूप लावलेला होता आईंच्या फोटोच्या तिथं असं खाली हे लावलेलं होतं म्हणलं आणि त्याच्यावर धूप लावलेला होता, तर ते धूप पण वरनं खाली वगैरे पडलं, अंगारा तिथला खाली पडला. खूप वाईट वाटायला लागलं. ते सगळं साफसफाई केलं वगैरे, पण तरीसुद्धा वाटायला लागलं की नाही, काहीतरी आईंना सुचवायचं आहे. मला असं एक क्षण झालं की कुणाला तरी म्हणावं की हे लग्न थोडंसं पुढं ढकलूया आपण, थोडासा विचार करूया अजून, हे थांबवूया साखरपुडा, असं वाटायला लागलं म्हणल्या. पण काही पर्याय नव्हता म्हणल्या. आणि साखरपुडा झाला, साखरपुडा झाला आणि दिवसभर म्हणजे साखरपुडा झाल्यावर सुद्धा दिवसभर मी नर्वस होते, का तर आईंचा फोटो पडलेला होता त्यामुळं. आणि मी नामस्मरण करायला लागले आणि सगळं झालं, पाहुणे वगैरे सगळे गेले आणि खूप रडू यायला लागलं. मी फार रडले. म्हणला आई का हो असं, काय तुम्हाला सुचवायचं आहे का मला, हे लग्न झालं तर काही मला त्रास आहे का, किंवा नीट होणार नाही का, मला काहीतरी तर सुचवा, असं हे व्हायला लागलं म्हणलं. आणि त्या दिवशी साखरपुडा आहे म्हणून आईनं सगळ्या देव्हाऱ्यात फुलं वगैरे लावलेली होती म्हणल्या.
म्हणजे साखरपुडा आहे ते म्हणून सगळ्या देवाऱ्यात फुलं वगैरे लावलेली होती. आणि तुम्हाला सांगू म्हणतात देवाऱ्याच्या वरती, म्हणजे कुठल्या देवांच्या फोटोवरती किंवा आईंच्या फोटोवरती प्रॉपर असं काही नाही, देवाऱ्याच्या वरती एक फो फूल लावलेलं होतं म्हटलं. आणि तर ते फूल मी म्हटलं, आई मला खरंच सुचवून द्या की खरंच असं काहीतरी असेल की मला ह्या लग्नातनं काही सुख मिळणार नाही वगैरे, काहीतरी तर असं असेल तर मला तुम्ही खरंच आई सुचवून द्या, असं मी बोलायला लागले म्हटलं. आणि डोळ्यातून माझ्या इतक्या धारा लागलेल्या, इतक्या धारा लागलेल्या, काही सुचेना झालेलं म्हटल्या. आणि अचानक वरचं खाली त्या देवाऱ्याच्या वरती लावलेलं फूल वरनं खाली पडलं म्हणल्या. आणि मग मात्र मी ठरवलं म्हणलं की काहीतरी तर आहे की आईंना मला सुचवून द्यायचं आहे की हे नाही झालं पाहिजे. आणि मग म्हणतात माझ्या अंगावर काटे आले. तर त्या म्हणतात मी आईशी बोलले, आई हे बघ म्हटला, म्हण फूल पडलं खाली, मी आत्ता आईंना हे बोलत होते की आई काहीतरी तर असेल असं काहीतरी, तर मला सुचवून द्या. तर आई म्हटली हं का फूल पडलं, फोटो पडला, अगं काय अशा घटना होत्यात म्हणजे काय लगेच असं असतंय असं काही नाही, आणि आता काय म साखरपुडा झालेला मोडायचा आहे का, हे करायचं आहे का? पण मला मात्र मन माझं हे होईना. मी काकूंना फोन लावला, म्हणला काकू मी असं असं आईंना बोलत होते आणि असं फूल पडलं, दुपारी पण तुम्ही बघितलेलं होतं. आणि काकू म्हणजे त्यांचे त्या जिथं आम्ही राहत होतो तिथनं थोड्या अंतरावर त्यांची सख्खी बहीण राहायची म्हटल्या, तिच्याकडं त्या गेलेल्या होत्या राहायला, म्हणजे साखरपुडा वगैरे झाल्यावर त्या पण आलेल्या साखरपुड्याला म्हटल्या, पण त्या तिथं बहिणीकडे गेलेल्या होत्या म्हटल्या. आणि काकूंना म्हटलं, काकू आणि मला असं हे झालं आहे, म मला तुम्ही खरंच आईनं काय वाटत असेल हो, हे लग्न होऊ नये वाटत असेल का? काकू पण एकदम शांत झाल्या, म्हटल्या मला पण असं वाटतंय गं, का काहीतरी तर असं आहे की होऊ नये असं वाटतंय. मग मात्र म्हटलं मी इतकी घाबरले. आणि तुम्हाला सांगू त्या दिवशी आईनं जोर जबरदस्ती मला जेवायला दिलं म्हटलं. मी कसं तरी ते अन्न ढकललं आणि जे रात्रभर बसलेले होते नामस्मरण करत, ते पहाटे साडेतीन पावणे चार वाजले तरी मी नामस्मरण करतच होते म्हटलं. जवळजवळ मी अकरा वाजता नामस्मरण चालू केलं असेल म्हटलं. आईला पण झोप लागेना, का तर तिला पण मनात कुठंतरी भीती वाटत होती की पोरगी नर्वस झालेली आहे, पोरगीला असं काहीतरी मनात यायला लागलं. ती झोपेतनं तीन चार वेळा उठली, काय वेड लागले काय गं, काय देव धरून बसल्यास तू, आणि काहीतरी उगीच डोक्यात घेतलंय खूळ असं करून. वडिलांना मात्र काही या गोष्टीची भनक नव्हती म्हणल्या. आणि बहिणी होत्या दोघी माझ्या छोट्या, माझ्यापेक्षा. मला खूप टेन्शन यायला लागलं म्हणला.
पहाटे पावणे चार वाजले नामस्मरण चालूच, सहा वाजले नामस्मरण चालूच, रडणं चालूच, डोळ्यातून आपोआप धारा. आणि मी रात्रभर नामस्मरण करत होते. मला आई काहीतरी सुचवून द्या, मला आई ह्यातनं बाहेर काढा, एवढा म्हणजे. आणि सकाळ झाली म्हणतात, सव्वा सात वाजले, म्हणजे त्यावेळेला मी उठून आंघोळ वगैरे करून इकडं तिकडं करायला लागले होते म्हणलं. पण आई आली आणि मला म्हटली, तू काय गं रात्रभर ते हे करत बसलीस. मग आ, मी आईला बोलले, तू पण जागीच होतीस ना, किती तर वेळा उठून आलीस, म्हणजे तू जागीच होतीस. तर आई म्हटली, वेड्यासारखं काहीतरी करू नको, काहीतरी चुकीच्या गोष्टी मनात आणू नकोस, असं काही नसतंय. आणि फोटो पडला तर बाबांनी सांगितलंय खिळा नीट व्यवस्थित लागलेला नव्हता वगैरे. पण माझा त्याच्यावरती अजिबात विश्वास नव्हता म्हणला. मला ते फूल पडणं, आईचा फोटो पडणं ह्यात संकेत काहीतरी दिसत होते. आणि मग मी म्हटलं त्यांना सांग म्हणलं आई की आपण जी लग्नाची तारीख वगैरे धरणार आहे तर तोपर्यंत म्हणजे मला एक दोन वेळा भेटायचं आहे त्या मुलाला, त्यांना सांग म्हणलं. तर आई वडील आमचे ह्या गोष्टींसाठी तयार होणारे नव्हते म्हणले, भेटणं वगैरे ह्या गोष्टींसाठी माझे आई वडील तयार होणारे नव्हते. पण मग मी इतका तगादा लावला, नाहीतर मग मी लग्न नाही करणार, मला लग्न करायचं नाही, मी सरळ मोडणार लग्न. मी रडायला लागले आणि घरातनं मग मला इतका त्रास द्यायला लागले म्हटले की ठरलेलं लग्न मोडायला लागलं. एक तर हिचं लग्न जमत नव्हतं, कुठल्या आईंचं खूळ घातलंय त्या बाईने ग ग डोक्यात जा जावेला म्हणजे आमच्या माझ्या काकीला आई बडबडायला लागली आणि त्या बाईनं हे खूळ काहीतरी डोक्यात घातलं हिच्या, असं करून आई हे करायला लागली म्हणला. ज्या दोन महिने मी फक्त सेवा करत होते, आईंना मधनं मधनं दूषणं पण देत होते. अहो मी तुमची एवढी सेवा करायला लागला, तुम्ही काहीतरी सुचवताय, पण नक्की मला सांगा की काय आहे, असं मी आईंना दूषणं पण द्यायची. का म्हणजे तुम्ही फक्त परीक्षा घ्यायला लागलाय का माझ्या, मुद्दाम करायला लागलाय का, असं मी आईंना बडबडायची म्हणला. आणि तुम्हाला सांगू म्हणला, माझ्या म्हणजे लांबचे मामा होते म्हणले, असं काही जवळचे पण नाही, लांबचे मामा होते म्हणले. ते अचानक घरी आलेले म्हणले त्यावेळेला. लग्न ठरवून दोन महिने झालेले होते म्हणल्या आणि लग्न पुढं ठर होतं म्हणल्या, घेतलेलं होतं. तर दोन महिन्यानंतर माझे म्हणजे मामा आलेले होते आणि त्यांना त्या मुलाचा फोटो दाखवला म्हणला. ज्या वेळेला मामांना फो फोटो दाखवला तर त्यांना थोडंसं कळायचं म्हटल्या की असं, तर ह्या मुलाशी लग्न करू नका.
असं ज्या वेळेला बोलले मामा, आई हादरली म्हणल्या. म्हणजे त्यांना थोडं थोडंसं कळायचं बा म्हणजे हे ते सगळेजण म्हणायचे त्यांचं बोललेलं खरं असं होतं आहे. आणि कधी नव्हे ते मामा आले होते, जवळजवळ म्हणतात ते सात आठ वर्षांनी आमच्याकडे आलेले होते म्हणल्या, असं कधीच येत नव्हते ते आणि ते अचानक आलेले. तर आई आई मात्र त्यावेळेला मग हादरली म्हणल्या की त्यांनी तसं बोलल्यानंतर. आणि मग म्हणल्या ती बाबांना बोलली की पोरगी सारखी अशी म्हणत्या आणि तिचं तिच्या मनात हे नाही आहे आणि काहीतरी तर बाहेरनं चौकशी करा वगैरे हे करा. ज्यावेळेला बोलले म्हणल्या, आईला सांगितलं म्हणला, त्यावेळेला आम्हाला कळलं म्हणला की म्हणजे बाहेरून ज्यावेळेला म्हणजे त्यांनी खूप बाबांनी आतून ते चौकशा केल्या, खूप हे केलं, त्यांना न समजता अशा चौकशा केल्या, त्यावेळेला कळलं की त्या मुलाला कॅन्सर होता म्हणला. म्हणला मला असं झालेलं म्हणला आणि त्यांनी कुठल्या उद्देशानं हे केलेलं होतं, काय केलेलं होतं. हां, आजार होता, तो मुलगा बरा पण होत आलेला होता. असं नव्हतं की म्हणजे बऱ्याच जणांनी सांगितलं जरी हे झाले पण तो आता कवर व्हायला लागलेला आहे, हे झालेलं आहे, असं बाहेरून कळलं आम्हाला की तो बरा होत आलेला आहे ते. पण म्हटल्या मग मात्र माझे आई-वडील त्या गोष्टीसाठी हे झाले, त्यांनी लग्न मोडलं म्हणल्या. माझ्या वडिलांनी लग्न मोडलं. नाही म्हटल्या, काहीही असू दे म्हणल्या, तो मुलगा बरा होऊ दे, चांगलं होऊ दे, काहीही होऊ दे, ते त्यांचं हे आहे, पण माझ्या मुलीला नाही म्हणल्या. एक वेळ म्हणजे गरीब परिस्थिती असणाऱ्या घरात मी माझी मुलगी देईन, पण इतका मोठा आजार असेल तर मी माझी मुलगी देणार नाही. आणि बाबांनी सांगितलं नाही त्यांना रिझन, पण माझं लग्न ते मोडलं म्हणलं. आणि माझं लग्न मोडलं, त्याच्यानंतर भावकीमध्ये बऱ्याच चर्चा सुरू झाल्या की लग्न मोडलं, लग्न मोडलं. आम्ही पण कारण सांगितलं नाही लग्न का मोडलं, पण म्हणल्या लग्न ते मोडलं. काकूला तेवढं सांगितलं, चुलत काकू ज्या होत्या, म्हणल्या आईंनी तुला खूप मोठ्या संकटातनं बाहेर काढलं गं, आणि जरी तो मुलगा चांगला होण हो होणार असेल तर तरी पण आईंना काहीतरी वाटत असेल बाई, तु तुला ते नको म्हणून, जरी जरी बरा झालेला असला, हे झालेलं असलं तरी पण नको असं वाटत असेल आईंना, आणि म्हणून आईंनी ह्या संकटातनं तुला बाहेर काढलं. इतकी रडले म्हणले मी त्या दिवशी, इतकी रडले. आणि तुम्हाला काय सांगू म्हणला, म मला सुचेना काय की आईंचे आभार मानू का, आई तुम्ही मग साखरपुडा होईपर्यंत का माझं इतक्या लोकांमध्ये आता चर्चा व्हायला लागल्या, हे असं का तुम्ही केलं, ह्याच्यासाठी आईंना दूषण देऊ असं वाटायला लागलं. पण म्हटलं आईंनी यातनं बाहेर तरी काढलं.
परत फेरचे प्रवास सुरू. परत म्हटल्या जवळजवळ तीन वर्ष मी सेवा करत होते पुढं, तरीसुद्धा माझं लग्न ठरत नव्हतं. इतकं वाईट वाटत होतं, लग्न ठरत नाही आहे. भावकीमध्ये ना नातेवाईक ते म्हणायचे पोरगीचं लग्न ठरत नाही अजून, पोरगीचं लग्न ठरत नाही. आणि असं वाटतंय म्हटल्या लोकांना, ज्या मोस्टली गावातले लोकं असले की त्यांना असं वाटतंय की काहीतरी फॉल्ट असेल मुलीमध्ये म्हणून लग्न ठरत नाही, अशी बोललं जायचं. आई रडायची म्हणल्या. आणि मग म्हणला तीन वर्ष सेवा झाली माझी, पुढं तीन साडेतीन वर्ष तरी सेवा झाली परत. आणि म्हणल्या आणि मग म्हणल्या एक स्थळ आलं. तुम्हाला खरं सांगू, ज्या दिवशी म्हणतात ते स्थळ आलं त्या दिवशी म्हणजे आईंच्या फोटोवरचं फूल माझ्या डोक्यावर पडलेलं म्हणतात. तुम्हाला काय सांगू, तो फोटो तिथंच लावलेला होता. ते स्थळ म्हणजे येणार आहे म्हटले त्यांनी बघायला वगैरे, अजूनही म्हणजे ते यायचे होते म्हटले. आणि मी असंच आत चालले होते म्हटल्या आणि आईच्या फोटोवरचं फूल माझ्या डोक्यावर पडलं. आणि मी मी म्हणजे हे केलं म्हटला की हे स्थळ ठरणार आहे. आणि आईंनी इतके वर्ष मला खूप त्रास झाला म्हणतात, तीन साडेतीन वर्ष ज्या वेळेला लग्न मोडल्यानंतर त्यांसुद्धा खूप त्रास झाला म्हणतात मला. आ, लग्न ठरत नव्हतं ह्या गोष्टीसाठी. आणि न सारखं वाटायचं ठरलेलं तर व्यवस्थित होईल का नाही कुणास ठाऊक, असं उगीचच मनात सारखं यायचं म्हणलं. आणि मग ज्या वेळेला फूल डोक्यावर पडलं, मी ठर मी मनात हे केलं की आईंनी मला आशीर्वाद दिलेला आहे. आणि त्या दिवशी त्या म्हणतात फक्त भक्तीत आपल्या श्रद्धा असली पाहिजे. नित्योपासना एवढ्या एवढ्या मनापासून माझ्याकडून घडली म्हणतात. आणि नामस्मरण पण नंतर वाढवलं म्हणतात, जे मी थोडंसं करायचं. खरं नित्योपासना एवढी मनापासून झाली म्हणतात. आणि मग त्या दिवसापासून मी ठरवलं की आई माझं लग्न झालं, चांगलं सगळं मिळालं की मी एक तासाचं नामस्मरण करेन, माझं सगळं व्यवस्थित तिथं होऊ दे खरं. आणि लग्न ठरलं म्हणतात. आणि खूप क कमी वेळात ते लग्न म्हणतात, आठ दिवसाच्या आत माझं लग्नसुद्धा झालं. सगळं माझ्या सासरच्यांनी ॲडजस्ट वगैरे केलं. आम्ही जसं ज्या पद्धतीनं मानपान केला त्या पद्धतीनं, का तर लवकर लग्न करायचं आहे वगैरे म्हणून त्यां त्यांनी हे केलं. त्यात पण भीती वाटत होती की एवढ्या गडबडीत हे लोकं लग्न करायला लागलेले आहेत तर काहीतरी हे असेल काय. तर तसं काही नव्हतं म्हटला की माझ्या मिस्टरांना त्यांचे जे गुरुजी होते त्यांनी सांगितलेलं होतं, काही गडबडीत आपलं लग्न करून टाका, ग गडबडीत झालेलं चांगलं आहे, मुलगी चांगली आहे वगैरे हे त्यांनी सांगितलेलं होतं. आणि ते ग लग् लग्न गडबडीत झालं. हे आईंची कृपा म्हणल्या, गडबडीत झालं ह्याच्यात सुद्धा माझ्या आईवडिलांचा पैसा वाचला म्हणला. ह्याच्यात सुद्धा आईंनी माझा विचार केला, माझ्या आईवडिलांचा पैसा वाचला का तर गडबडीत असल्यामुळं सगळ्यांना सांगितलं, पण आईवडिलांनी पण म्हणले की तेवढं ल होणार नाही व्यवस्थित हे ते. तर त्यांनी म्हटले अगदी साध्या पद्धतीने आणि त्या निम्मा निम्मा खर्च घालून स आमचं लग्न झालेलं होतं म्हटलं. लग्नानंतर तुम्हाला सांगू म्हणतात एक पहिले सहा सात महिने मला थोडे त्रासाचे होते, नाही असं नाही म्हणल्या, त्रासाचे होते सहा सात महिने. म्हणजे काही काही लोकं असतात म्हणतात घरात, सगळे चांगले होते असं काही नाही, पण एखादं दुसरं माणूस असं असतंय की जे नवीन मुलगी आली किंवा एखादी नवीन व्यक्ती आपल्या घरात आली तर त्या व्यक्तीला ॲडजस्ट करून घेत नाहीत, अशा व्यक्ती होत्या म्हणल्या. पण सहा सात महिन्यांच्या सेवेमध्ये आईनी त्या व्यक्तीला घराच्या बाहेर जायला लावलं म्हटल्या. ही सगळ्यात मोठा मा माझ्या आयुष्यातली खूप सुखद घटना. का तर मी असं म्हणणार नाही म्हणतात, आपण आईंच्या मार्गात आहे असं म्हणू नये म्हणतात की एखाद्या व्यक्तीला घराच्या बाहेर जावं लागावं, पण त्या व्यक्तीने इतकी कटकारस्थानं केली म्हणतात की म्हणजे माझा संसार व्हावा नाही हे इच्छा होती. तर ती व्यक्ती स्वतः आईनी, आणि ती व्यक्ती ज्या दिवशी घराच्या बाहेर गेली त्या दिवशी एकादशी होती म्हणल्या, त्या व्यक्तीला आईने घराच्या बाहेर जायला लावलं. आणि मग मात्र म्हटला माझा संसार इतका सुरळीत झाला, इतका मस्त झाला म्हणतात. एक दीड वर्षानंतर मी प्रेग्नेंट पण राहिले, मुलगा झाला, त्याच्यानंतर मुलगी पण झाली. सासू सासरे वारले म्हणतात, थो एक मुलगी झाल्यानंतर एक दोन वर्षानं वारले. पण म्हणतात सगळं छान, सगळं घर वगैरे इतकं सुंदर माझ्या गावाकडचं त्यांना आहे. पण नंतर माझ्या मिस्टरांनी सुरतमध्ये हे केलं म्हणल्या, कपड्यांचं जे आहे म्हटलं बिझनेस सुरतमध्येच आ माझ्या मिस्टरांनी हे केला आणि आमचं येणं सुरतला झालं म्हटलं. खूप इथं पण सुंदर घर बांधलेलं आहे म्हणतात, खूप चांगल्या पद्धतीनं मुलं शिकतायत. झालं म्हटलं आता थोड्या दिवसांनी मुलगी पण आता येईल, म्हणजे मोठी होईल, हाताखाली येतील मुलं वगैरे पण, म्हणजे सर्व्हिस वगैरे लागतील सगळ्यांना. आणि आईंच्या कृपेनं खूप चांगलं शिकतायत मुलं ते, खूप सगळ्या गोष्टी छान झाल्या म्हणतात आईंच्या कृपेनं. सेवा जितकी जास्त आपली वाढत जाईल, जितकं जास्त आपण आ म्हणजे सेवेमध्ये गुंतत जाऊ, तेवढं जास्त लवकर आपण सगळ्यातून बाहेर पडत जाऊ. आपण कुणाचं वाईट करायला जायचं नाही, वाईट करणाऱ्यांना फ करणाऱ्यांपासून फक्त लांब राहायचं. आई त्या त्यांना बरोबर मार्गातून बाजूला काढतात म्हणतात त्या. आणि ही गोष्ट खरंच खरी आहे बरं का. मी स्वतः या गोष्टीचा खूप मोठा अनुभव घेतलेला आहे. वाईट करणाऱ्यांचं कधीही वाईट करायला जायचं नाही, पण त्यांच्यापासून लांब व्हायचं आणि सेवेत असलं ना आपोआप आई त्यांना त्यांच्या त्यांना बाजूला काढतात आणि आपल्याला सेवेत जास्तीत जास्त हे करतात, गुंतवून घेतात. आणि सेवेत गुंतलं ना सगळ्या गोष्टी आपसूक सरळ होत जातात. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.